कुर्ला बस दुर्घटना प्रकरणात एक मोठी माहिती आता समोर आली आहे. चालकाला बस चालवण्याचा कुठलाही अनुभव नव्हता अशी माहिती कळतीये. चालक संजय मोरे 1 डिसेंबरला कामावर रुजू झालेला आहे आणि या चालकाला मोठं वाहन चालवण्याचा कुठलाही अनुभव नव्हता. पोलीस चौकशीमध्ये ही धक्कादायक माहिती उघड झाली आहे. कुर्ला बस अपघातासंदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. कुर्ल्यामध्ये काल रात्री एक भीषण अपघात झाला. एका बसनं अनेक जणांना चिरडलं. यामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला. जवळपास 17हून अधिक जण जखमी आहेत. वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये या जखमींवर सध्या उपचार सुरू आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आता पुढे आली आहे, ती म्हणजे बस चालकाची चौकशी झाली आणि यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी कळल्यात. या चालकाला बस चालवण्याचा कुठलाही अनुभव नव्हता. चालक संजय मोरे 1 डिसेंबरला कामावर रुजू झालेला होता. त्यामुळे केवळ 10 दिवसच झाले त्याला रुजू होऊन. चालक संजय मोरे हा 1 डिसेंबरला कामावर रुजू झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोठं वाहन चालवण्याचा त्याच्याकडे कुठलाही अनुभव नव्हता असं पोलीस चौकशीमध्ये आता पुढे आलेलं आहे. तर Mumbai तल्या कुर्ला भागातलं हे बस अपघाताचं मोठं प्रकरण आहे. भीषण असा हा सगळा अपघात झालेला. बस चालकावर आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमकडून पंचनामा करण्यात आला. या अपघातामध्ये आतापर्यंत 5 जण ठार झालेत आणि 36 जण जखमी झालेले आहेत. जखमींची संख्या सुद्धा वाढतीये, मृतांची संख्या सुद्धा पुढे वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. कुर्ला बस अपघातातला बस चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे. संतोष मोरे बस चालकाचं नाव होतं. बस चालवण्याचा कुठलाही अनुभव त्याच्याकडे नव्हता असंही आता पुढे आलेलं आहे. तर घटनास्थळी काही वेळापूर्वी फॉरेन्सिकची टीम दाखल झाली आणि पंचनामा केलेला आहे. कुर्ला LBS मार्गाच्या मार्केटमध्ये भरधाव वेगानं शिरलेल्या बेस्ट बसनं अनेकांना धडक दिली होती. अपघातात आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाला आणि 36 जण जखमी झाल्याची माहिती कळतेय. तर कुर्ला अपघाताची सीसीटीव्हीची दृश्य अत्यंत धक्कादायक आणि भीषण असा हा सगळा अपघात होता. अत्यंत वेगात असलेली ही बस दिसतेय. बसची खरं तर वर्दळीचा आणि तितकाच छोटा असलेला हा भाग आहे. एक छोटा रस्ता आहे LBS मार्ग, मात्र सायनपासून ते ठाण्यापर्यंत कनेक्टेड आहे. त्यामुळे उपनगरातल्या ज्या वस्त्या आहेत त्या या दुतर्फा या रस्त्याला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या रस्त्यावर असते. मोठ्या वर्दळीचा खरं तर हा रस्ता आहे आणि कुर्ला भागामध्ये हा भीषण अपघात झाला आहे, ज्या ठिकाणी कंजेशन मोठ्या प्रमाणात असतं, वाहतूक मोठी असते, त्याचप्रमाणे रस्त्यावरून जाणारे सुद्धा लोक बरेच असतात आणि अशावेळी हा अपघात झालाय. एकंदरीतच या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया, अपघातासंदर्भातले अपडेट जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. आज सीमा, कुर्ल्यातला हा भीषण अपघात आपण सकाळपासून किंबहुना काल रात्रीपासून अपघात झाल्यापासून ही सगळी माहिती पाहतोय. मोठी माहिती समोर येते बस चालकासंदर्भातली. कुठल्याही त्याला बस चालवण्याचा अनुभव नव्हता, मोठं वाहन चालवण्याचा अनुभव नव्हता आणि केवळ 10 दिवस झाले होते त्याला जॉईन होऊन. काय नेमकी आणखी माहिती कळतेय?
नक्कीच अनुपमा, आपण जर बघितलं तर काल रात्री अतिशय मोठी दुर्घटना जी आहे ती घडलेली आहे. भरधाव वेगानं मार्केटमध्ये शिरून अनेकांना धडक दिली आणि या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 36 जण गंभीर जखमी असल्याची माहिती जी आहे ती मिळते आणि जखमींवरती वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहे. खरं तर कालपासून अनेक तर्कवितर्क, अनेक माहिती समोर येत होती की नक्की अपघातामागचं कारण काय आहे, ड्रायव्हरकडनं नक्की कोणती चूक झाली, अशा वेगवेगळ्या अँगलने जी आहे ती माहिती समोर माहिती काढण्याचा प्रयत्न सुरू होता. मात्र आता एक मोठी माहिती या वाहन बस चालकाबाबत समोर आलेली आहे, ती म्हणजे कंत्राटी कामगार म्हणून संजय मोरे हा 1 डिसेंबर रोजी रुजू झालेला होता आणि याआधी कोणतंही मोठं अवजड वाहन चालवण्याचा त्याच्याकडे एक्सपिरियन्स नसल्याचं माहिती जी आहे ती समोर येत आहे. त्यामुळे एक्सपिरियन्स नसताना, अनुभव नसताना बस त्यांना त्याच्या हातात देणं नक्की कोणत्या अधिकाऱ्याने किंवा कोणी त्यांना ही परवानगी दिली याबाबत आता पोलिसांकडनं खरं तर तपास सुरू आहे. एक्सपिरियन्स नसताना, अनुभव नसताना एवढी मोठी जबाबदारी एखाद्या चालकावरती देणं ही खूप मोठी जबाबदारी मानली जाते आणि त्यामुळे आपण बघतोय की अवघ्या फक्त 10 दिवसांमध्येच या वाहन चालकाकडून मोठा अपघात झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. जी माहिती मिळते बस संदर्भात की कालपर्यंत म्हणजे रात्री जेव्हा अपघात झाला तेव्हा असं म्हटलं जात होतं की ब्रेक फेल असेल किंवा तांत्रिक बिघाड बसमध्ये असेल, मात्र आता चौकशीनंतर जी माहिती समोर येत आहे बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता, ब्रेक फेल नव्हता बसचा, मात्र ड्रायव्हरलाच कोणताही अनुभव नसल्यामुळे ड्रायव्हरकडनंच ही चूक झाल्याची जी माहिती आहे ती समोर येते. याआधी त्याच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम केल्याचा कोणताही मोठा अनुभव नाहीये, मोठी वाहनं चालवण्याचा सुद्धा त्याच्याकडे अनुभव नसल्याचं आता कळतंय. त्यामुळे आता पोलीस याबाबतची पुढची माहिती घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडनं सुरू आहे. नक्की त्याला कामावरती कोणी रुजू केलं याबाबतची माहिती सुद्धा आता पोलिसांकडनं आता काढण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू झालेला आहे. काल रात्री अपघात झाल्यानंतर संजय मोरे या बस चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्यावरती या ड्रायव्हरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने आता सध्या माहिती मिळते की ड्रायव्हरकडे कोणताही अनुभव नव्हता, त्यामुळे आता अजूनही पुढची चौकशी जी आहे ती सुरूच आहे.
खरं आहे सीमा, खरं तर या घटनेनिमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित झालेत. अशा प्रकारे अनुभव नसताना या ड्रायव्हरला का नेमकी त्याची निवड केली, का नियुक्ती केली, हे बघणं आणि याचं उत्तर मिळवणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.